नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषद व बेचाळीस नगरपंचायत निवडणुका दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम आज निवडणूक आयोगाने जाहीर केल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया आज खऱ्या अर्थानं सुरू झालेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार महाराष्ट्र शासन या सर्व निर्णयांची अंमलबजावणी करण्यामध्ये अग्रेसर दिसत आहे. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा दिवस आहे. सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नामनिर्देशन दाखल करण्याचा अंतिम दिवस, शेवटचा दिवस आहे. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नामनिर्देशन पत्राची छाननी करण्यात येणार आहे. एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नामनिर्देशन माघारी घेण्याची मुदत आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नामनिर्देशन माघारी घेणे अपीलमधील यासाठी मुदत ठेवण्यात आलेली आहे. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस मतदानाचा दिवस आहे. तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस मतमोजणीचा दिवस आहे आणि दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस शासन राजपत्र अधिकृतरित्या देणार आहे. अशा प्रकारे नगरपालिका निवडणुकांचे पडघम महाराष्ट्रात सुरू झालेले आहे. पुरंदर तालुक्यातील सासवड, जेजुरी व फुरसुंगी या महत्त्वाच्या तीन नगरपालिकांमध्ये निवडणुका होत आहे. सासवड हे तालुक्याचं महत्त्वाचं ठिकाण आहे, तर जेजुरी हे खंडोबाचं देवस्थान आहे आणि फुरसुंगी पुण्यालगत असणारी श्रीमंत नगरपालिका ठरणार आहे. छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, दिवे येथील I T park, Pune Pandharpur राष्ट्रीय महामार्ग, ring road, metro, P M R D A, Gunjavani व विहीरचे पाणी या मेट्रो अशा अनेक प्रकारच्या सुविधा या गेल्या पाच वर्षात या तिन्ही नगरपालिकांशी संबंधित होणार असल्यामुळे या नगरपालिका देशातील सर्वात वेगवान विकसित होणाऱ्या नगरपालिका ठरणार आहेत. आजची या तिन्ही नगरपालिकांची परिस्थिती अशी आहे, सासवड व जेजुरी नगरपालिकेला विकास निधी कुठलाही नाही, पाणी पुरवठा योजना तोट्यात आहेत, मिरनाळ जे मर्यादित उत्पन्न आहे त्यामध्ये विकासाला फार मोठ्या मर्यादा पडलेल्या आहेत.
त्यामुळं रस्ते, पाणी, वीज, आरोग्य या सुविधांचा बट्ट्याबोळ झालेला आहे. सार्वजनिक बाग बागांच्या तीन तेरा वाजलेले आहेत. वाहतूक व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था कोलमडून पडलेली आहे. फुरसुंगीसारख्या पुण्याच्या लगत असणाऱ्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची देखील सुविधा उपलब्ध होऊ शकली नाही. गेले अनेक वर्ष नुसत्या घोषणा आपण ऐकत आहोत. सासवड जेजुरीबाबतही अशाच प्रकारच्या घोषणा पुढ्यांनी आपल्याला तोंडाला पाणी पुसलेले आहेत. प्रत्यक्ष मात्र कृती झालेली पाहायला मिळत नाही. या निवडणुकीच्या माध्यमातून हे सर्व प्रश्न ऐरणीवर आलेले आहेत. या सर्व प्रश्नांची सोडवणूक करायची असेल तर नागरिकांनी, मतदारांनी योग्य प्रकारच्या उमेदवारांची, लोकप्रतिनिधींची निवड करणं आवश्यक आहे. नगराध्यक्ष व नगरसेवक किमान पदवीधर असावा. नगराध्यक्ष व नगरसेवक स्थानिक रहिवासी असावे. सासवड, जेजुरी, फुरसुंगीत राहणार असावे. म्हणजे दैनंदिन जे प्रश्न आहेत नागरिकांचे त्यासंबंधी त्या संबंधित पदाधिकाऱ्याला उपलब्ध होणे शक्य होईल, संवाद साधणं शक्य होईल. नगराध्यक्षाकडे नागरिकांसाठी वेळ देणं शक्य असेल तरच त्यांनी या निवडणुकीत उभं राहावं, अन्यथा उभं राहू नये. कारण बऱ्याच वेळेस निवडणूक जिंकल्यानंतर नगरसेवक, नगराध्यक्ष गायब होतात, पुण्यात मुंबईत राहतात आणि नागरिकांना वाऱ्यावर सोडलं जातं. नगरपालिकेचा ठेका घेणारा ठेकेदार, सावकारी अथवा बेकायदेशीर व्यवसाय करणारा, तीन अपत्य असणारा अशा प्रकारचे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष नको आहेत. नगरपालिकेतील हिस्सा मागणारे काही पदाधिकारी यांना देखील नागरिकांनी काट्यासारखं बाजूला काढणं गरजेचं आहे. सासवड, जेजुरी, फुरसुंगीचं स्थानिक हित जप असणारा त्या ठिकाणी नगरसेवक आणि नगराध्यक्ष हवा आहे. बऱ्याच नगरसेवकांना, नगराध्यक्षांना आम्ही पाहिलं जवळून गेली पाच दहा वर्षामध्ये म्युनिसिपल ॲक्टचीच माहीत नसते. निधी कसा असावा, निधी कसा आणावा, शासनाचे फंड्स कसे आणावेत याची माहिती असत नाही. अनेक नगरसेवकांना, विशेषतः महिलांना याबाबत कुठलीही माहिती दिली जात नाही, त्यांच्याकडून माहिती लपवली जाते. त्यासाठी अशा खंबीर महिला, अशा खंबीर नगरसेवक निवडून द्या की जेणेकरून पदाधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना त्यांच्याकडून माहिती घेऊन नागरिकांना ही माहिती उपलब्ध करून देणारे नगरसेवक आणि नगराध्यक्ष हवे आहेत. शासनाचा अधिकचा निधी आणल्याशिवाय कुठलीही नगरपालिका स्वयंपूर्णतेने काम करू शकत नाही. आज आपण सासवडचं पाहतो, ड्रेनेज निधी आला परंतु तो वापरला गेलेला नाही. पाणी पुरवठा योजना मंजूर आहे वर्षभर, परंतु योजनेसाठी निधी आलेला नाही, काम सुरू नाही. फुरसुंगीमध्ये अनेक वर्ष आपण पाहतोय योजना मंजूर आहे, निधी आलाय, पण तुकडे तुकडे करून या निधीचं आणि योजनेचं पदाधिकाऱ्यांनी, राजकारण्यांनी वाटोळ करून टाकलेलं आहे. अशा प्रकारे पदाधिकारी निवडताना जो जबाबदारीने या गोष्टींचा पाठपुरावा करेल अशाच प्रकारे लोकप्रतिनिधींना मतदारांनी निवडून द्यावं.
नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका हे चारित्र्यसंपन्न असले पाहिजेत, अन्यथा त्याचा वाईट परिणाम नगरपालिकेला, नागरिकांना भोगावे लागतात. सार्वजनिक हित जोपासणारा असावा. व्यक्तिगत हित पाहण्यापेक्षा गावाचं हित, गावकऱ्यांचं हित, सर्वसामान्य गोरगरिबांचं हित पाहणारा नगरसेवक आणि नगराध्यक्ष असावा अशी अपेक्षा मतदारांनी ठेवली पाहिजे. काही नगरसेवक अधिकाऱ्यांचे एजंट म्हणून काम पाहतात काही, त्यामुळं नागरिकांचं फार मोठं नुकसान होतं. विशेषतः पाण्याचं नळ कनेक्शन द्यायचं असेल, प्लॅन मंजूर करायचा असेल, याबाबत फार मोठ्या प्रमाणावर अनधिकृत या पैशाची मोठी उलाढाल होत असते आणि या अशा प्रकारचे उलाढाल करण्यामध्ये काही नगरसेवक किंवा नगराध्यक्ष देखील अप्रत्यक्षरित्या सहभागी होताना पाहावयास मिळतात. यासाठी नागरिकांनी अशा लोकांना खड्यासारखं बाजूला केलं पाहिजे. रस्ते, पाणी, आरोग्य या प्राथमिक नागरिकांच्या हक्कांचं संरक्षण करणारे लोकप्रतिनिधीच निवडून पाठवा. अशा प्रकारे नागरिकांनी आगामी मतदान प्रक्रियेमध्ये, निवडणूक प्रक्रियेमध्ये मतदान करताना जागरूक राहून मतदान करावं आणि नागरिकांच्या हक्कांचं संरक्षण करणाऱ्या लोकप्रतिनिधींना मतदारांनी निवडून द्यावं. Purandar News आजपासून निवडणुकीचा कार्यक्रम सुरू झाल्यापासून दोन डिसेंबरपर्यंत दररोज दोन किंवा तीन अशा प्रकारचे बातमीपत्र जाहीर करणार आहे. नागरिकांच्या मुलाखती घेणार आहेत. सार्वजनिक हिताच्या दृष्टिकोनातून राजकारण बाजूला ठेवून नागरिकांच्या हितांच्या प्रश्नांना आम्ही प्राधान्य देणार आहोत. पक्षापेक्षा स्थानिक हित महत्त्वाचं आहे, राष्ट्रहित महत्त्वाचं आहे, नागरिकांचे प्रश्न सोडवणं महत्त्वाचं आहे. या सर्व प्रश्नांना प्राधान्यक्रम देणाऱ्या नगरसेवक उमेदवारांचं, नगराध्यक्ष उमेदवारांचं आम्ही योग्य ती भूमिका त्यांची नगर मतदारांच्यावरून पोहोचवण्याचा प्रयत्न करा करणार आहोत. यासाठी इच्छुक उमेदवार, इच्छुक नगराध्यक्ष या सर्वांना सर्वांना आम्ही समान संधी देणार आहोत. धन्यवाद.